अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आता गुरुवार म्हणजे आपण गुरूंची सेवा करीत असतो. जे कोणी गुरूंची सेवा करतात त्याचं भाग्य स्वतः गुरु बदलत असतात. तर हीच मी तुम्हाला 5 गुरुवारची सेवा सांगणार आहे. 5 गुरुवारी मी जे सेवा सांगणार आहे ते तुम्हाला 5 गुरुवार करायचं आहे. जे पत्रिकेत देखील नसतं ते गुरु आपल्याला देत असतात. गुरुवार असलं की आपण स्वामींची सेवा करतो व आपण उपाय करत असतो. आज मी तुम्हाला अतिशय अनुभवसिद्ध असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय तुम्ही फक्त करून बघा, तो तुम्ही करून बघा आणि अनुभव काय येईल ते देखील मला सांगा. तसंच उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. असं म्हणतात की आपल्या हाताच्या रेखा असतात ना, म्हणजे आपले जे काही हस्तरेषा असतात त्याने आपलं नशीब बदलत असतं. म्हणजे मुला मुलींची रेषा किंवा आपली जन्मरेषा असते किंवा असे खूप काही रेषा असतात आपल्या हातामध्ये. हे पण एक शास्त्र आहे. हस्तरेषा बघणे हे पण एक प्रकारचं शास्त्र आहे. जसं आपण वास्तुशास्त्रामध्ये आपण कुंडली वगैरे बघत असतो व आपण पत्रिका वगैरे बघतो, त्याचप्रमाणे हस्तरेषा देखील पाहिलं जातं. तसंच तर हे बघा, आता हे एक शाश्वत असं एक सत्य आहे की तुमच्या हस्तरेषेत जरी म्हणजेच तुमच्या नशिबात जर ते नसेल पण ते देखील तुम्हाला आपल्या स्वामींच्या सेवेने तुम्हाला ते देखील तुम्हाला भेटून जातं. हे खूप मोठं एक शाश्वत सत्य आहे. तर फक्त 5 गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. गाईला आपल्या हिंदू धर्मात खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. गाईमध्ये 33 कोटी देव असतात. आपल्यावर गुरुकृपा व्हावी, आपलं गुरुबल वाढावं म्हणून आपण गाईला डाळ, गूळ किंवा आपण चारा खाऊ घालत असतो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 5 गुरुवार लगातार तुमची जी काही इच्छा आहे ते काय जी काही इच्छा असेल तुमची. बऱ्याचदा काय होतं ना की असं होतं की नोकरी, शिक्षण किंवा खूप काही अडथळे येतात नोकरीमध्ये किंवा धनप्राप्तीसाठी किंवा असतील किंवा कोणतीही जी काही तुमची संसारिक अडचण असेल त्यासाठी प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी ह्या असतातच. या सगळ्या संदर्भात मनात एक संकल्प करायचा आहे. 5 गुरुवार तुम्हाला डाळ व गूळ गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालताना आपण काय करतो, वाटीत किंवा ताटात किंवा आपण जमिनीवरती असं घालतो खाण्यासाठी. गाईच्या किंवा पाया पडतो किंवा त्याच्या शेपूटचे आपण दर्शन घेतो, त्याला हळदी कुंकू वगैरे वाहतो किंवा आणि त्याला प्रदक्षिणा मारतो. आपण अशा प्रकारे आपण गाईची सेवा करतो. पण आपल्याला गूळ व डाळ गाईला खाऊ घालायचे आहे. ते तुम्ही खाऊ घालताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला तुमच्या हाताने खाऊ घालायचं आहे. हातात गूळ व डाळ घ्यायचं आहे. कंजूसपणा अजिबात करायचं नाही आहे, कारण आपण देवाला मागताना आपण खूप कंजूसपणा करत नाही, आपण खूप काही मागतो. मग डाळ वगैरे घेताना कंजूसपणा करायचं नाही आहे. डाळ जास्त प्रमाणात घ्या आणि गुळाचा एक खडा तुम्ही घेऊ शकता. आयुष्यातले आणि आपल्या हस्तरेषेतले आलेले नकारात्मकता किंवा जी काही दरिद्री आलेली असेल किंवा जे काही वाईट गोष्टी असतील स्वतः गाय चाटून घेते, म्हणजे स्वतः ती ग्रहण करत असते. म्हणून त्या गाईला तुमचे म्हणजेच काय ती जी काही गाय असेल ती तुमचे हात चाटली पाहिजे. त्याप्रमाणे तुम्हाला तिला हाताने खाऊ घालायचं आहे. जेव्हा ती चाटते तेव्हा हस्तरेषेतला जे काही तुमचे दोष वगैरे असेल ते देखील कमी होण्यास मदत होतात. हा अगदी सोपा उपाय आहे. हा उपाय कोणीही तुम्ही करू शकता. मासिक धर्म असेल तर गुरुवार तर ते मासिक धर्म असेल तर गुरुवार ते तुम्ही करू नका. जर तुम्हाला जर मासिक धर्म येणार असेल तर टायमिंगमध्ये तर तुम्ही गुरुवार वगैरे जर येणार असेल तर तुम्ही त्यावेळेला तुम्ही हे करू नका. सलग 5 गुरुवार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुम्हाला खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप छोटासा उपाय आहे, पण त्याचा जे काही अनुभव असेल तो खूप मोठा येईल तुम्हाला. फक्त तुम्हाला श्रद्धेने ही सेवा करायची आहे. ते डाळ आणि गूळ आपल्या हाताने जेव्हा गाय खातात, जसं जसं त्या गाईची जी काही लाळ असते ती आपल्याला हाताला लागते, तसं तसं आपलं भाग्य बदलत जातं आणि आपल्या हस्तरेषेतले जे काही दोष असतात ते कमी होण्यास मदत होतात. 5 दिवस नक्की हा उपाय करा. उपाय करताना मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्रद्धेने व विश्वासाने हा उपाय तुम्ही करा. आणि उपाय करताना आणि मनात तुम्ही संकल्प धरताना तुम्ही चांगलाच विचार करा की हां माझं चांगलंच होणार आहे असं तुम्ही विचार करा. या हेतूने तुम्ही हा उपाय करा. कोणतीही सेवा उपाय श्रद्धेने जर तुम्ही केले तर त्याचा चांगला अनुभव हा नक्कीच येतो. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.